आणि हे हसून कसे राहिले आणि तुमच्या घरी काऊन हसले?
का- तेच.
सांगा ते तुम्ही सांगा.
हा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा Shubhsakal Mauliमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि गेले काही दिवस झाले शेतामध्ये भरपूर असे कामं चालू आहे. म्हणजे अं, पाऊस वगैरे आला त्यामुळे तर शेतामध्ये निंदण वगैरे होतं आणि त्यानंतर सल्फेट टाकणं खूप महत्त्वाचं होतं. पहिलं जे सल्फेट होतं ते आम्ही दोघींनीच या शेतामध्ये टाकलं होतं आणि जे खालचं शेत आहे तिथे नंतर बाया वगैरे सांगितल्या होत्या, कारण की म- नंतर माझ्या सुट्ट्या संपल्या होत्या आणि आता दिव दोन तीन दिवसाच्या लगातार सुट्ट्या आल्या, त्यामध्ये सुद्धा मला हे सुद्धा काम करायचं होतं. आणि बाया कुठल्याही न सांगता, म्हणजे रोज रोजगार कुठलेही न सांगता एका व्यक्तीला घेऊन काम करणं शेतातले खूप अवघड असते. सकाळपासनं म्हटलं तरी सल्फेटचं काम म्हटलं तरी खूप नाकी दम आल्यासारखा होते. तर तेच इकडे प्रक्रिया चालू आहे आमची. म्हणजे राव सल्फेट मिक्स करून सकाळी इथे अर्ध्या अर्ध्या चुंगड्या ठेवून चालले जातात, पण समोर समोर सल्फेट वगैरे नेणं आणि नंतर खूप काही अशा अडचणी येतात की इकडचं सल्फेट संपलं, त्यानंतर ते चुंगडी समोर वगैरे नेणं. तर चला असो, शेतातले कामं म्हटल्यानंतर हे सर्व करणं अवघड असते, पण शेवटी करावंच लागतं. आणि आज तसंही गोकुळ अष्टमी आहे, तर कृष्णा बसला आहे, म्हणजे माझ्या माहेरी वगैरे बसते, तर तिकडे सुद्धा जायचं आहे. चला ब्लॉग कंटिन्यू करू.
बॉबकट करता करायचे आहे बॉबकट.
भाऊजी म्हणते युट्यूब वाले
हो ना होई, बॉबकट करायची ना.
ब्लॉग बनवते युट्यूब मध्ये पहिले सोप नसते का, पहिले जेवत असते म्हणते आमच्या घोड्याच्या घरी, मग सोप खाते म्हणते, तुझं समोरच. प्रगती म्हणे व्हिडिओ करतो म्हणे सगळ्यांना.
पकड का.
अरे बापरे, उठला का उठला का?
काय नाव ठेवलं?
काय तेच करणं घेतात.
अगस्त्य.
अरे इथंच कर.
अगस्त्य ऋषी होते एक अगस्त्य. जुन्यावरच आले लोक नाही का, नवीन नाव.
आम्ही बी
हो.
तरी ते सर्वांना भेटून खूप छान वाटलं आणि खूप म्हणजे माझं कौतुक झालेलं आहे की खूप छान व्हिडिओ वगैरे बनवते, आम्ही बघतो वगैरे म्हणून. आणि इकडे प्रगतीचा व्हिडिओ कॉल आला होता की अरे आपला देव तर दाखव म्हणून. तर इकडे तिचा व्हिडिओ कॉल चालू होता आणि ही माझी बहीण आहे, ही माझ्या मोठ्या ताईची मुलगी आहे आणि सर्व सर्वांना भेटून खरंच खूप छान वाटते.
प्रगती आहे.
ते म्हणे तिथे गेल्यावर व्हिडिओ कॉल करशील म्हणे, मला कानोबा दाखवशील.
माहेरी जेवण वगैरे झालं, त्यानंतर आम्ही इकडे पुन्हा आलेलो आहोत ते म्हणजे रावणच्या फ्रेंड्सकडे. आणि इकडे ज्या आपल्या फ्रेंड सर्कलमधल्या ज्या माझ्या मैत्रिणी होत्या, यांचे फ्रेंड्स होते, ते सगळेजण इकडे भेटलो. त्यानंतर खूप एकदम खूप छान वाटलं. काही आल्या होत्या, कोणी काही नव्हत्या आल्या, काही कारणास्तव, तर त्यामुळे. आणि कृष्ण बघून खूप छान वाटलं. इकडे असे आपले छप्पन भोग लागलेले आहे कृष्णाला. दरवर्षी या दादांकडे काहीतरी म्हणजे वेगळी सजावट असते, खूप काहीतरी वेगळंच युनिक असते, खूप छान वाटते.
पोरगी आहे? आ, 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 लडकी येशील. इकडे बघ, इकडे बघ. मी नाही रडवलं रे. सासऱ्या सासऱ्याकडे असलं तर चेहरा मारल्यासारखा राहते, मित्रामध्ये बरोबर हा दाताली.
हा, असं असं ता- चालू
नाही, आता आता हे ठेवतो ना. असं आहे का?
तू इकडे ना तू आता
घरवाले घरवाले
ते आहे घरमालक, हे घरमालक कार्यक्रमाचे अध्यक्ष, कार्यक्रम आहे, रसगुल्ले आहे स्पेशल, हे सगळं
अध्यक्ष.
हा, हो हो, बिलकुल तुम्ही म्हटलेलंच टाकता
आलं पाहिजे ना वहिनी तिथं. हा, आणि हे हसून कसे राहिले आणि तुमच्या घरी काऊन हसले? आता
का ते
सांगा, तर ते तुम्ही सांगा, ऍक्टिंग करता तसं.
आ, प्रे प्रेक्षकांनी जे पण व्हिडिओ पाहिलं नाही याच्या आधी तोच व्हिडिओ पाहणार आहे का, लढतो वाले की नाही?
हा.
होय ना.
हो, छान.
अरे बा, तिथे गेल्यावर समजलं का कोण कोण व्हिडिओ पाहते आणि कोणाकोणाला आवडते, पण एवढा एका कमेंट नाही करत फक्त. <laughs>
सर्व मंडळी एकत्र मिळाली की अशीच यांची मजाकबाजी चालू असते, म्हणजे खोड्या एकमेकांच्या काढणं आणि बायकांच्या खोड्या तर काढायला कुठे कमी पडतच नाही. तर आधीचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल तर असं नाही आहे की माहेरी म्हणजे नाराज होते, म्हणजे सगळे फ्रेंड सर्कलमधले आपले जे ज्यांच्याशी आपण जास्त वावरतो ते जर मिळाले ना तर चेहऱ्यावर अलगच एक ग्लो येते. तर इकडे आम्ही आता सर्वजणी जेवण करत आहे आणि मला भूक तर नव्हती पण सर्वजणी जेवण करत होत्या, तर मी पण अर्धी पोळी आणि भाजी घेतली. तर आज नेक्स्ट डे आहे आणि रोजची आमची स खूप छान स सकाळ होते. ते म्हणजे आमच्या शेतामध्ये काल सल्फेट वगैरे टाकायचं होतं म्हणून आलतो आणि आज आम्हाला भेंड्या वगैरे तोडायच्या होत्या म्हणून भेंड्या वगैरे तोडून घ घरी आलो. त्यानंतर आता सायंकाळची वेळ आहे आणि स्वयंपाकात करतो म्हटलं तर कसं तीन दिवसाच्या सुट्ट्या लगातार चालू होत्या आणि त्यामध्ये काहीतरी म्हणजे रोज भात भाजी पोळ्या करणं आणि जेवणं हेच चालू असते. तर असं वाटलं की मुलं पण म्हणत होते काहीतरी वेगळं कर, आता ढोकळे करूनही भरपूर दिवस झाले, म्हटलं चला सुट्टीच्याच वेळेवर आपण काहीतरी करतो, नाहीतर असं रोजच्या कामामध्ये कितीही वेळ काढतो म्हटलं तर शेवटी नाहीच होत. तर इकडे मी कुकर लावून घेतला आणि त्यामध्ये आधी आलू उकडून घेतले, आलू थोडे स्मच करून घेतले. त्यानंतर वाटाणे इकडे उकडायला मांडले पुन्हा कुकरमध्ये आणि वाटाणे उकडून इकडे भाजी पण फोडणी देत होती आणि नंतर सांबारची चटणीसुद्धा केली आणि टोमॅटो सॉस, एका ब्रेडला टोमॅटो सॉस लावला आणि एका ब्रेडला ग्रीन चटणी लावली. म्हणजे चटणीमध्ये थोडं थोडंच अद्रक होतं, लसूण, लसणाच्या कळ्या, दही, मिरचे आणि सांबार, गोडलिंबाचा पाला हे सर्व एकत्र करून छान पेस्ट केला आणि ती चटणी एकदम म म्हणजे दही वगैरे टाकून खूप छान होते. तर ती चटणी एका साईडला लावली आणि खरंच खूप एवढी टेस्ट येत होती ना या ब्रेड पकोड्याला. आणि इकडे ब्रेड पकोडे तयार झाले आणि शोभीची मदत मला कामात नेहमीच येते आणि मी विसरली होती की <laughs> डायरेक्ट बंदाच ब्रेड पकोडा मी बेसनामध्ये टाकलेला होता, तो पुन्हा काढून मग त्याला कट केले आणि नंतर तळायला टाकला. तर इकडे आपली भाजी जे तर्री आहे ते इकडे मी करत आहे. कोणाला म्हणजे कसं रावांना कढीसोबत ब्रेड पकोडे आवडतात आणि मला तर्रीसोबत ब्रेड पकोडे आवडतात, म्हणजे भाजी वगैरे. तर मी म्हटलं चला आता वेळ आहे तर दोघांसाठी पण दोन्ही करून घेते. तर इकडे मी कट करत वगैरे गेली आणि त्यानंतर ब्रेड पकोडे आपले छान असे तयार आहे. आणि रावांचे फ्रेंड्स वगैरे अचानक आले होते, त्यांना पण सुद्धा दानिश इकडे प्लेट वगैरे करून देते. भाजी रेडी व्हायची होती, तर इकडे आता मी त्यांना पण भाजी वगैरे देते. कढी आणि ब्रेड पकोडे दानिश घेऊन गेला होता. तर इकडे बघा खूप छान आपले असे, आणि मी यामध्ये बेकिंग पावडर टाकला, सोडा नाही पावडर टाकला, त्यामुळे खरंच खूप छान फुलले. आणि बघा कितीही प्रयत्न केला तरी गैस भैस पाणी में <laughs> अशी गंमत झालेली आहे इथे. आणि आपला ब्रेड पकोडा पुन्हा तळून पुन्हा तो बेसनात पडला. मी म्हटलं चला आता बेसन न काढता त्याला अजून पुन्हा फ्राय करा फ्राय करायलाच पाहिजे. तर इकडे पुन्हा त्याला पोहायचं होतं तेलामध्ये, म्हणून पुन्हा तो पडून अजून तेलामध्ये बुडला. तर इकडे खूप छान असे आमचे ब्रेड पकोडे वगैरे तयार झालेले आहे. तर इकडे आम्ही सर्वजणांनी खाऊन मस्त खस्त केले आणि छान तर्री, ब्रेड पकोडे आणि कढी वगैरे टाकून खूप छान लागते, जसे की आपल्या हॉटेलमध्ये देतात तसे, आणि गरम गरम होते त्यामुळे खूप छान लागले. आणि उद्याचा आहे सोमवार आणि त्यामध्ये आपली धावपळ असते की पुन्हा अजून शेतामध्ये जायचं वगैरे आहे आणि वरून पूजा वगैरे असतात. सायंकाळची पूजा होत नाही, सकाळचीच पूजा मला करायची राहते. तर असं होतं की जो चौथा सोमवार आहे तो आपली शंकराचा तो करायचा होता. आणि इकडे जे देवाचे सगळ्या काही गोष्टी आपल्याला लागतात, गडव्यामध्ये पाणी, नैवेद्यासाठी तांबा, म्हणजे सह तूप जे आपण काढतो त्या प्लेटा सगळं मी नैवेद्यासाठी काढून ठेवलं, एका कोपऱ्यात म्हणजे काढून ठेवलेलं आहे, जेणे की घासून पुसून ठेवलेलं आहे, जेणे की उद्या मला त्रास जायला नको. आणि आदल्या दिवशी मी म मंदिर घासलेलं आहे, चारही सोमवारी मी आदल्या दिवशी सगळी तयारी करून ठेवली आहे इथे दिसलेल्या प्रकारे. कितीही धावपळ असली आणि आपण जर विचार केला की नाही मला हे उद्या हे सुद्धा करायचं आहे आणि ते सुद्धा, तर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होते. आणि राहिलेला तो प्रश्न आहे की मला जेवढा वेळ रात्री जर आपण एखादी गोष्टी काही करून ठेवल्या आहे सकाळच्या एखाद्या कार्यक्रमासाठी म्हणा किंवा सकाळी कोणतं काही करायचं आहे त्याचं जर प्रिपरेशन आपण आदल्या दिवशी करून ठेवलं तर उद्याचा दिवस खूप सोपा जाते. म्हणजे दुसरा जो दिवस निघते तेवढी धावपळ होत नाही आणि जे रेग्युलरचे काम आहे ते वेळेवरच्या वेळेवर होतं. तर चला आता हे जे आहे कामं, तर आदल्या दिवशी जे कोणते काही करायचं असलं तर मी अशा प्रकारे काहीतरी करते, जेणे की दुसरा दिवस माझा खूप धावपळीचा जाऊ नको आणि वेळेवर कामं व्हायला पाहिजे म्हणून. तर तुम्ही कसल्या प्रकारे तयारी करता आदल्या दिवशी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, वाचायला नक्की आवडेल. आणि काय नक्की मी काय अजून काही सुधार करावा ते सुद्धा सांगा. चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thanks to for watching my video. Bye.